निधी आहेत आदिवासी विभाग किंवा गोपीनाथ मुंडे अपघात यांचा वळवला जातोय.
मला वाटतं याच्यावरती आमचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय बावनकुळे साहेब यांनी सविस्तर असं उत्तर दिलेलं आहे. लाडकी बहीण वेगळ्या हेडमधून त्याचं प्रयोजन केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे, परंतु काहीतरी घेऊन बोंब मारत राहणं हे विरोधकांकडे आता दुसरं काही नाही आहे. मी तुम्हाला एवढंच सांगते आणि या बाबतीमध्ये स्वतः बावनकुळे साहेबांनी अतिशय चांगली सविस्तर अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. Thank you so much.
Thank you. चर्चा झाली या प्रकरणात आपली नेमकी काय मागणी असणार?
आपण माध्यमातून पाहिलं असेल की भक्ती गुजराती ही जी भक्ती गुजराती माडीवाले ही जी महिला होती, नाशिकमध्ये राहणारी होती, तिचीसुद्धा हत्या करण्यात आलेली आहे. आणि त्या हत्येच्या पुढे काय त्या केसमध्ये पोलीस काय करतायत याच्या संदर्भातली माहिती आम्ही आज CP सरांसोबत केली. आज त्या ठिकाणी कमिशनर साहेब, त्यांच्यासोबत DCP साहेब, त्यांच्यासोबत सिनियर PI साहेब, ही सगळी मंडळी तिथे आलेली होती. आयो होते केसचे, हे मुलीचे बाबा आहेत, मुलीचे भाऊ आलेले आहेत इकडे, की त्यांचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीत मुलीला आमच्या मारण्यात आलेलं आहे, गुजराती म्हणून आहेत, फरार आहे अख्खं कुटुंब, याच्यामध्ये सासू सासरा आणि नवरा हे तिघंही आरोपी आहेत आणि ते आता फरार असल्यामुळे लवकरात लवकर पोलिसांनी त्यांना शोधून काढावं. त्याचबरोबर मुलींनी काही व्हॉट्सॲप चॅट केले होते तिच्या परिवारासोबत, भावासोबत, वडिलांसोबत, आईसोबत, आणखीन घरातल्या लोकांसोबत, ते सगळे पोलिसांना देण्यात आलेले आहेत. आणखी आता ज्या वेळेला या अशा केसेस होतात, स्टेटमेंट घेतल्या जातात, त्यावेळेला परिवाराची मानसिकता नसते, ते प्रचंड ट्रॉमामध्ये असतात, कारण त्यांनी त्यांचं मूल त्या ठिकाणी गमावलेलं आहे. आणि म्हणून आता ज्या ज्या काही गोष्टी त्यांना आठवत आहेत, भाऊ असेल, वडील असेल, हे आता पुन्हा एकदा उद्या पोलीस स्टेशनला जाणार आहेत. त्यांच्याकडे जितके काही प्रूफ आहेत ते पुन्हा पोलिसांना देणार आहेत. याच्यामध्ये ॲडिशनल सेक्शनसुद्धा लागले जाणार आहेत. आता जे सेक्शन पोलिसांनी लावले त्याच्यामध्ये 80सुद्धा ॲड होणं हे अतिशय गरजेचं आहे आणि त्या का लागायला हवे त्याचे प्रूफ वडील आणि भाऊ हे सगळे पोलिसांकडे देणार आहेत. पोलिसांनी आम्हाला या ठिकाणी आश्वस्त केलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठे जाणार, पळून पळून जाणार कुठे, त्यामुळे त्यांच्या मुसक्या आवळल्याशिवाय राहणार नाही. हे गुजराती कुटुंब हे प्रचंड पैसेवालं कुटुंब आहे, त्यामुळे भीती आहे की पासपोर्ट्स घेऊन कुठे परदेशात जात आहेत किंवा काय करतायत, त्यामुळे पोलिसांनी ते सुद्धा बंद केलेले आहेत, ते कुठेही जाऊ शकणार नाहीत. छोटं बाळ आहे 5.5 वर्षाचं, ते मूल कुठे आहे माहीत नाही आहे. आजोबा मामा हे सगळे शोध घेत आहेत, परंतु अजून काही कळत नाही आहे. संपूर्ण परिवार हा जो आहे तो फरार झालेला आहे. परंतु पोलीस आता फार इथं बोलणं किंवा आपणही त्यांना फार विचारणं योग्य नाही, कारण इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, पोलीस राईट ट्रॅकवरती आहेत. तर येणाऱ्या दिवसामध्ये हे जे आरोपी आहेत हे निश्चितपणे पकडले जातील आणि भक्तीलासुद्धा त्या ठिकाणी न्याय मिळेल हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
तर एक खरं तर ते बाळ देखील नाही आहे, नेमकं त्याचं काही माहिती मिळाली आहे का, ते सुखरूप आहेत का?
5.5 वर्षाचा मुलगा आहे, कुठे माहिती मिळत नाही आहे, मुलाला कुठे नेलं आहे हे कळत नाही आहे. पोलिसांनी त्यांच्याशी संबंधित जी लोकं होती त्यांच्या घरी गेले होते पोलीस, परंतु तिथेही मुलगा सापडलेला नाही आहे. आता आणखीन काही धागेदोरे पोलिसांच्या हातात लागत आहेत, ते आपण फार डिस्कस करणं योग्य नाही, कारण आपण आधीच पोलिसांनाही फार विचारणं योग्य नाही, त्यांना त्यांचं काम करायला देऊया. मला आनंद आहे की कमिशनर साहेबांनी ही केस ACP बडे या मॅडमकडे दिलेली आहे. त्या स्वतः ही केस बघणार आहेत. उद्या पुन्हा एकदा परिवाराला त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. आत्तापर्यंत पोलिसांनी परिवाराला सहकार्यच केलं आहे. प्रश्न हा आहे की अजून आरोपी पकडले गेलेले नाही आहेत. समोरचे जी लोकं आहेत, ही जी गुजराती फॅमिली आहे ती इथली प्रथितयश आहे. येवल्यामध्ये त्यांच्या पेढ्या आहेत, नाशिकमध्ये त्यांच्या पेढ्या आहेत, आणखीन बरेच त्यांचे व्यवसाय आहेत. म्हणून कुठेतरी भीती असते की बाबा आपल्या मुलीला न्याय मिळेल की नाही. परंतु आज कमिशनर साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ते काय करतायत, कसं करतायत, कशा पद्धतीने पोलीस यंत्रणा काम करते याची संपूर्ण माहिती दिली आहे. त्यांच्या परिवाराच्या मनामध्ये जे प्रश्न होते ते सुद्धा त्या ठिकाणी क्लिअर झालेत. सगळे समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की बाळसुद्धा मिळेल आणि मुलीला आमच्या न्यायसुद्धा मिळेल.
ते खरं तर अनेक घटना असं राज्यभर घडत आहे. 10 वर्षापासून राज्यात आपण बघतोय आणि केंद्रात बघतोय भाजपचीच एकूण सत्ता पाहायला मिळते. आताही आपली सत्ता आहे, काही कठोर जे आहेत पावलं उचलण्याची गरज आहे. आपण काही प्रयत्न करणार आहात का?
नाही, 100% 304 ब सारखा एक अत्यंत कठीण कायदा आहे आपल्याकडे.
आपण सध्या आता लोक
आता BNS नवीन आलं आहे, 80 1 2 3 हे नवीन कायदे त्या ठिकाणी आहेत आणि प्रचंड कडक अशा तरतुदी आहेत, हे लक्षात घ्या. बघा, लग्न ठरवताना सरकार असतं का, पोलीस असतात का, सांगा तुम्ही मला. हा सामाजिक प्रश्न आहे, म्हणून हा अवेअरनेससाठी आपण काम केलं पाहिजे. सरकार तर 100% करणार, माझ्यासारखे हजारो कार्यकर्ते 100% आम्ही काम करणार की बाबांनो हुंडा देऊ नका आणि हुंडा घेऊ नका. जे हुंडा मागतात त्यांना पोरगीच देऊ नका. त्यामुळे आम्ही तर आमचं आम्ही पूर्णपणे काम करणार आहोत. सरकार पण काम करतंय ना. आता या अशा घटना होत आहेत, पकडायचंय आरोपींना पकडायचंय, पकडणार, त्यांना फासावर लटकवायचे, चांगल्यात चांगले वकील देऊ आणि त्या ठिकाणी केसेस लढवू. परंतु ही प्रवृत्ती, ही जी विकृती आहे, ही काढण्यासाठी तुम्हाला मला सगळ्यांना हातात हात घालून काम करावं लागतं. Thank you.
काही खरं तर आपण बघतोय मोठ्या प्रमाणात महिलांचे जे अत्याचाराच्या घटना वाढत आहे, काही प्रयत्न सरकारकडनं सुरू आहे. विरोधक आता थेट सत्ताधाऱ्यांवर जे ते त्या ठिकाणी टीका करताना पाहायला मिळत आहे. गृहमंत्री म्हणून फडणवीसांच्याच काळात असे काही घटना वारंवार घडत आहे असं देखील विरोधक.
बघा, मला राजकीय बोलायचं नाही आहे, तुम्ही प्रश्न विचारलाय म्हणून मी उत्तर देते, कारण हा विषय आमच्यासाठी अतिशय सेन्सिटिव्ह आहे. महाविकास आघाडीचे 2.5 वर्ष मी जर डेटा वाचून दाखवला तर इथं दिवस कमी पडेल, आलं का लक्षात? त्याच्यामुळे हे जे वर तोंड करून बोलणार आहेत ना, त्यांनी बोलू नये, त्याच्यात त्यांचा शहाणपणा आहे. आमच्याकडे यादी आहे, पण आम्ही काय म्हणतो की हा विषय राजकारण करण्याचा नाही. आम्ही सांगितलं, मी सांगितलं होतं चित्रा वाघने सांगितलं होतं घाटकोपरच्या बाईच्या गुप्तांगामध्ये अख्खा रॉड टाकून तिला जिवंत मारली होती. त्यावेळेला मी सांगितलं होतं इतक्या केसेस वाढल्या होत्या. हिंगणघाटची हाडामासाची अख्खी बाई तिला जिवंत जाळली, एका महिन्यामध्ये 9 केसेस झाल्या होत्या. मी सांगितलं होतं विशेष अधिवेशन घ्या, का नाही घेतलं? घेतलं नाहीच. uddhav thackeray मुख्यमंत्री होते, अहो माझ्यावरती केसेस टाकल्या. त्याच्यामुळे यांनी न बोललेलं बरं. आणि हा विषय त्यांच्यासाठी राजकारणाचा असेल, आमच्यासाठी नाही. आमच्यासाठी या राज्यातल्या लेकीबाळींची, सुनांची सिक्युरिटी जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे आणि त्याच्यासाठी आम्ही काम करतोय. Thank you.
थोडा वेगळा
या केसमध्ये सुद्धा आणि इतर केसेसमध्ये सुद्धा तुमच्या माध्यमातून मला राज्यातल्या तमाम भगिनींना सांगायचं आहे, बघा तुम्हाला त्रास होतोय, शांत राहू नका, निश्चितपणे पोलिसांची मदत घ्या. एक दोन ठिकाणी असं होतही असेल की दखल घेतली गेली नसेल, पुन्हा जा, 112 नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री महिलांवरती होणाऱ्या अत्याचारांच्या बाबतीमध्ये आमचा टॉप म्हणजे प्रायोरिटीचा अजेंडा जर काय असेल तर ती महिला सुरक्षा आहे. आणि त्याच्यामुळे कोणी असो, किती मोठा असो, कोणालाही या बाबतीमध्ये हयगय केली जाणार नाही, सोडलं जाणार नाही. भक्ती गुजरातीचे सुद्धा हे मारेकरी, तिचा सासू सासरा नवरा पाताळात असतील तिथून पण शोधून काढू आणि यांना फासावर लटकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आताच त्यांनी कुठले वकील म्हणाले,
सुधीर
सुधीर कोतवाल म्हणून वकिलांची मागणी केली आहे परिवाराने आणि पोलिसांनी त्यांचं जे प्रोसेस असतं ते पुढे केलं आहे. सरकार तुमच्यासोबत आहे, तुमच्या सुरक्षेसाठी आहे, पोलीस तुमच्यासाठी आहे. काही ठिकाणी असं घडलं असेल, मी असा अजिबात 100% दावा करत नाही, परंतु म्हणून सरसकट आपण सगळ्यांना असं बोलू शकत नाही. पोलीस आहेत, आपल्या मदतीसाठी आहेत. मैत्रिणींनो, अडचणीत असाल निश्चितपणे पोलिसांची मदत घ्या.
काही खरं तर आता
गेली नव्हती की बाबा तक्रारीची दखल नाही किंवा काय, पण हगवण्याच्या केसमध्ये गेली होती. आता मोठ्या मुलीला इतका छळ होतोय, मोठ्या जावेला, पुन्हा सेकंड जे आहे त्या धाकटीला सुद्धा, म्हणजे कसं केलं, तोंडावर थुंकले, ज्या पद्धतीने मारलं हे अमानवीय आणि राक्षसी आहे. मी काही नेत्यांचे स्टेटमेंट परवा ऐकल्या की आम्हाला माहिती होतं की यांच्या घरामध्ये महिलेचा छळ होतो म्हणून आम्ही गेलो नाही, त्या लग्नाला कुठल्या गेल्या नाही मयुरी हगवण्याच्या. मग जर मोठ्या ताईंना माहिती होतं की यांच्या घरामध्ये महिलेचा छळ होतो हे तुम्हाला माहिती होतं, मग तुम्ही का नाही बोललात? तुम्ही आवाज का नाही उठवला? तुम्ही का नाही सांगितलं बरं? तुमचे कार्यकर्ते होते की नाही? तुम्ही का नाही बोलून सांगितलंय बाबा छळ करू नको, असं केलंस तर तुला आत टाकीन? हे मी त्यांची परवाची स्टेटमेंट सांगते हां, की का कोणीतरी प्रश्न विचारला की तुम्ही त्या लग्नाला का गेला नाहीत? नाही नाही म्हणे मी गेले नाही, मला माहिती होतं असं काहीतरी तिकडं चाललंय. अरे माहिती होतं तर मग दखल का नाही घेतली? मला जर माहिती आहे की यांच्या घरामध्ये हे यांच्या धाकट्या सुनेला छळतायत तर मी पहिलं काय करीन?
लग्नाला जाणं टाळेन की काय चाललंय तिथे मी लक्ष घालीन, हा पण एक प्रश्न येतो.
तर आपल्याला असं म्हणायचं आहे का राजकारणी अशा काही घटना घडत असतानाही त्या कानामागे टाकतात, कारण काही राजकीय हेतू यामागे असतो
आता याच्यामध्ये या स्टेटमेंटमध्ये तर मला समोर सरळ दिसलंय, आलं का लक्षात? हे मी काय बोललेली नाही आहे, की कधीतरी परवा बिरवाची काहीतरी प्रेस होती ती मी प्रवासामध्ये ऐकली आणि ते मी सांगते की का लग्नाला गेला नाहीत विचार, अजितदादा गेले मग तुम्ही का नाही गेलात? नाही नाही मला माहिती होतं त्यांच्या घरामध्ये असं काहीतरी चाललं. अरे माहिती होतं तर क्यों नहीं किया, क्यों नहीं पूछा, क्यों नहीं गए, का नाही त्याला धारेवर धरलं? हिच्या मरायची वाट बघत होतात की जे तिचं चाललंय ते हिचं पण तिचंच वाटोळं होऊ दे म्हणून. असे पण बरेच प्रश्न आहेत. आणि मला वाटतं आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा पुढे जाऊन सांगते, महिला आयोग असू दे नाहीतर आणि कोणाची काय स्टेटमेंट असू दे, आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा आत्ताची नीड काय आहे की ज्या मुली पुढे येत आहेत त्यांचं ऐकून घेणं, रजिस्टर्ड करणे गुन्हे आणि या हरामखोरांना पकडून काढणे, ही आपली आजची प्रायोरिटी आहे. मी सुद्धा आज त्या ठिकाणी माडीवाल्यांच्या परिवारासोबत आली आहे आणि असं कुठल्याच मुलींसोबत होऊ नये हो, कुठल्याच मुलींसोबत होऊ नये. मुली सुशिक्षित आहेत, या काय अडाणी मुली आहेत का? नाही. मला आजही आठवतंय, 10 वर्षापूर्वी मी महिला आयोगावर होते, त्यावेळेला अंबरनाथ ग्रामीणला एका 7 महिन्याच्या गरोदर बाईला खांबाला धरून जिवंत जाळली होती. 10 वर्ष, 2014-15ची वेळ असेल. आज आपण 2025मध्ये आहोत. 10 वर्षामध्ये परिस्थिती बदलली नाही, ही शोकांतिका आहे. हा सामाजिक प्रश्न आहे. समाजाने सुद्धा आपलं जे सामाजिक भान आहे हे सगळ्यांनी जपलं पाहिजे. हुंडा देणाऱ्याशी, हुंडा मागणाऱ्याशी लग्नच करणार नाही अशा पद्धतीची भूमिका मुलींनी पण घेतली पाहिजे आणि मुलीच्या आईवडिलांनी सुद्धा घेतली पाहिजे. बाबा, आपण आपल्या प्रतिष्ठेसाठी बोलत नाही. पोरगी येऊन आपल्याला सांगते मला त्रास होतो, मला त्रास होतो, पण आता ही पण एक बाजू आहे ना, कुठल्या आईबापाला वाटेल हो की मुलीचा संसार मोडावा. शेवटपर्यंत जोडायचा प्रयत्न असतो की नाही बाबा मुलगी सुखी राहिली पाहिजे, मुलगी सुखी राहिली पाहिजे. पण आज काय झालं, या सुखी राहण्याच्या नादामध्ये आपण पोरींनाच गमावतोय ना.
घेत नाही किंवा महिला आयोगाकडनं मदत होत नाहीये, पीडितांचे जे प्रश्न ते सुटले जात नाहीये. तर रुपाली चाकणकर यांच्यावर सर्व स्तरातून आता टीका होते. नीलम गोऱ्हे असतील किंवा रुपाली पाटील ठोंबरे असतील, या संदर्भात सरकारकडे मागणी करत आहे.
बघा, मी सुद्धा महिला आयोगावरती काम केलेली एक कार्यकर्ता आहे. खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या केसेस येत असतात. बऱ्याच केसेस या येत नाहीत कळल्यावरती सुमोटोमध्ये त्याच्यावरती ॲक्शन घेतली जाते, केसेस रजिस्टर्ड केले जातात. बऱ्याच वेळेला कौटुंबिक काउन्सिलिंगमधून बऱ्याच केसेसचं जे आहे ते निराकरण होत असतं पुढे. कारण शेवटी महिला आयोग पण आहे ते संसार वाचवण्यासाठी आहे, तोडण्यासाठी नाही आहे. त्यामुळे त्यांची पहिली प्रायोरिटी काय असते की तो संसार वाचला पाहिजे. त्यांच्याकडे आदेश देण्याची पॉवर आहे, पोलिसांना ते सांगू शकतात. त्या पद्धतीने त्यांचं आता सध्या महिला आयोगामध्ये काय चाललं आहे किंवा किती केसेस त्यांनी काल, मला वाटतं काल मी 2 दिवस माझ्या घरात लग्न असल्यामुळे मला तिथं पाहता आलं नाही, पण मी कुठेतरी स्टेटमेंट असं ऐकल्यासारखं वाटतंय की त्यांनी रिपोर्ट्स वगैरे दाखवलेत. बघा, प्रत्येक यंत्रणा काम करत असते, त्या आता यंत्रणेमध्ये कुठे लूपहोल्स आहेत, कुठे कमी झाली आहे, हा चौकशीचा भाग आहे आणि त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये काय गोष्टी झाल्या आहेत, कुठे कमी पडलेत, हे सुद्धा आपल्या सगळ्यांच्या समोर येईल.
रुपाली पाटील ठोंबरे म्हणताय का Vaishnavi Hagawane जे आत्महत्या प्रकरण आहे त्या संदर्भात खरंच आयोगाकडनं हलगर्जीपणा झालाय का? या संदर्भात त्यांनी चौकशीची मागणी जी आहे ती आता केली आहे.
नाही, मी तर सांगितलं की फक्त महिला आयोग नाही, तर ज्या वेळेला त्या पोलीस स्टेशनला मयुरी जगताप नाव आहे ना, ही गेली होती, त्या वेळेला कुठले पोलीस अधिकारी होते, त्यांनी त्या ठिकाणी FIR का घेतला नाही? सरकार काय सांगतंय, महिला पोलीस काय आहेत आपल्याकडे? सरकार काय सांगतंय की बाई एकदा आल्यानंतर ती काय म्हणते ते तिचं पूर्ण ऐकून घ्या, तिला मदत करण्याचे आदेश दिलेले असतात. 112 सारखी हेल्पलाईन आमच्यासाठी काढली आहे. कुठेही असा तुम्ही, तुम्हाला स्टॉकिंग होतंय, तुम्हाला भीती वाटते, तुम्हाला मारहाण होते, तुम्ही 112 नंबर ट्राय करा, तुम्हाला काही वेळामध्ये पोलिसांची मदत त्या ठिकाणी मिळेल. हे मी नुसतं तुम्हाला पोपटपंची म्हणून सांगत नाही. आम्ही सुद्धा हे नंबर मी स्वतःसुद्धा चेक करत असते. का चेक करत असते की चालू आहे की नाही. लोकांनी असं म्हणायला नको ताई 112 कोणी उचलत नाहीत. मी दोनदा तीनदा फोन लावून डिस्कनेक्ट केले, त्यांचे मला परत कॉल आले, तुम्ही कोण बोलताय, तुम्ही फोन केला होता, तुम्ही अडचणीत आहात का? तर अशा पद्धतीच्या हेल्पलाईनसुद्धा आज आपल्याकडे आहेत. त्यामुळे सरकार त्याचं काम करतंय, आपण सुद्धा समाज म्हणून सजग राहायला पाहिजे असं मला वाटतंय. हा सुद्धा प्रेमविवाह होता, भक्तीचा जो विवाह होता हा सुद्धा प्रेमविवाह होता. या प्रेमविवाहातून पुढे त्यांना 5.5 वर्षाचा मुलगासुद्धा आज आहे आणि तरीसुद्धा तिचा छळ थांबत नव्हता. तिच्या सासूचं आणि सासऱ्यांचं असं म्हणणं होतं की तू याला, मुलाला सांगत होते की तू हिला सोडून दे, तुला आपल्या जातीतली मुलगी करू, असं करून तिला टॉर्चर करण्यात आलं होतं. त्यामुळे या घटना ज्या सगळ्या होत आहेत, आपण सुद्धा सजग राहायला पाहिजे. खरं तर 21व्या शतकामध्ये आज हुंडा या विषयावरती आपल्याला बोलावं लागतंय. मुली स्वतःच्या पायावर उभ्या असताना सुद्धा त्यांना जाळण्यात येते, मारण्यात येते, मारून टाकण्यात येते, याच्यासारखं दुर्दैव नाही. येणाऱ्या दिवसामध्ये निश्चितपणे याचासुद्धा अवेअरनेस होईल. आता हगवणेच्या केसमध्ये तुम्ही बघा, 2 बायका, एक आहे सासू, दुसरी आहे नणंद, महिला आहे ना. या केसमध्ये सासू बाई आहे ना, परंतु असं असताना सुद्धा ही जी विकृती डोक्यामध्ये जी आहे, ही विकृती काढण्यासाठी आपल्याला सगळ्यांना काम करावं लागेल. सरकार काय करतंय का? 100% करतंय. हे कधी होतं सगळं? मुलगी गेल्यानंतर आपण ॲक्शन मोडमध्ये येतो. आता जसं सांगितलं की या बाबतीमध्ये, या केसमध्ये सुद्धा आणि इतर केसेसमध्ये सुद्धा तुमच्या माध्यमातून मला राज्यातल्या तमाम भगिनींना सांगायचं आहे, बघा तुम्हाला त्रास होतोय, शांत राहू नका, निश्चितपणे पोलिसांची मदत घ्या. एक दोन ठिकाणी असं होतही असेल की दखल घेतली गेली नसेल, पुन्हा जा, 112 नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री महिलांवरती होणाऱ्या अत्याचारांच्या बाबतीमध्ये आमचा टॉप म्हणजे प्रायोरिटीचा अजेंडा जर काय असेल तर ती महिला सुरक्षा आहे. आणि त्याच्यामुळे कोणी असो, किती मोठा असो, कोणालाही या बाबतीमध्ये हयगय केली जाणार नाही, सोडलं जाणार नाही. भक्ती गुजरातीचे सुद्धा हे मारेकरी, तिचा सासू सासरा नवरा पाताळात असतील तिथून पण शोधून काढू आणि यांना फासावर लटकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आताच त्यांनी कुठले वकील म्हणाले,
सुधीर
सुधीर कोतवाल म्हणून वकिलांची मागणी केली आहे परिवाराने आणि पोलिसांनी त्यांचं जे प्रोसेस असतं ते पुढे केलं आहे. सरकार तुमच्यासोबत आहे, तुमच्या सुरक्षेसाठी आहे, पोलीस तुमच्यासाठी आहे. काही ठिकाणी असं घडलं असेल, मी असा अजिबात 100% दावा करत नाही, परंतु म्हणून सरसकट आपण सगळ्यांना असं बोलू शकत नाही. पोलीस आहेत, आपल्या मदतीसाठी आहेत. मैत्रिणींनो, अडचणीत असाल निश्चितपणे पोलिसांची मदत घ्या.
काही खरं तर आत्ता.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.